आज आपण खरं तर ज्या दोन ज्या आपल्या भगिनी ते दिसत आहेत त्यांच्याबद्दल आपण बरीचशी माहिती ऐकली असेल ती पुस्तकाच्या रूपाने, पण योगायोगाचा असा की आज आपल्या त्या शाळेमध्ये ते दाम्पत्यच पूर्णतः इथे आलेलं आहे. मला वाटतं त्यांची संपूर्ण जी स्टोरी आहे की जंगला भास्ताच्या जंगलामध्ये, आपल्या तानसाच्या जंगलामध्ये जेव्हा ते सरपण गोळा करण्यासाठी गेले होते आणि त्याच काळामध्ये त्यांच्या बहिणीवर वाघाने झडप घातली. अतिशय लहान असताना सुद्धा या अतिशय आता त्या मोठ्या झाल्या नाहीत, पण ते तेव्हा त्या तुमच्या एवढेच होत्या, त्या घाबरल्या नाही. त्याने एकदम आपल्यामध्ये धीर ओतून त्याने हातामध्ये काठी घेतली आणि जोरजोरानं हलवायला सुरुवात केली. एना आपल्या बहिणीला ज्या वाघाने पकडलं होता त्याच्यावर जोरदार असा प्रहार केला आणि यांच्या आवाजानं अक्षरशः वाघ पळून गेला आणि आपल्या बहिणीचा जीव वाचला. आज आपल्यासारख्या स्थितीमध्ये जर आपल्यासमोर वाघ ही संकल्पना जरी दिसली, चित्र जरी दिसलं, प्रतिकृती दिसली तर आपण अर्धमेलं होऊन त्या ठिकाणी पडून जातो. मात्र त्यांनी तसं केलं नाही. धैर्यानं, अतिशय आपल्यामध्ये असलेल्या जोमानं, ताकदीनं त्यांनी काय केला, त्या वाघावर प्रहार केला आणि आपल्या बहिणीला वाचवलं. आणि आणि त्यामुळे त्यांना नंतर त्यांच्या या शौर्याची दखल केंद्र सरकारचा जो वीर बाल आणि बालवीर म्हणून जो पुरस्कार असतो, वीर बाला, कमी वयामध्ये ज्यांनी शौर्य दाखवलं अशा बालकांना देण्यात येणारा जो पुरस्कार असतो, देशातला सर्वोच्च पुरस्कार, तो पुरस्कार या हनी बरफ यांना देण्यात आला. आणि त्यांचा दिल्ली येथे मोठ्या प्रमाणामध्ये सव्वीस जानेवारी किती आपलं दोन हजार तेरा दोन हजार तेरामध्ये त्यांचा तो बक्षीस पारितोषिक वितरण झालं आणि संपूर्ण जगाला कळालं, संपूर्ण देशाला कळालं की एक ग्रामीण भागातील छोटी मुलगी वाघाशी झुंज देऊ शकते, वाघाशी सामना करू शकते आणि आपल्या बहिणीला वाचवू शकते. मला वाटतं हे शौर्य शौर्य जे आहे त्या शौर्याची आपण गाथा आपल्या पुस्तकात आता अभ्यासाला आलेली आहे. त्याचं कारणच एवढं की तुम्ही आयुष्यामध्ये असं शौर्य गाजवा की तुम्हाला कोणत्याही क्षणाला कुणाला मदतीची गरज आपली भासली ती घाबरून जाऊ नका, तेवढ्या धाडसानं त्याच्यावर तुम्ही प्रतिकार करा आणि आपल्याला आपल्यावर होणाऱ्या हल्ल्यापासून त्यांना रोका. एवढाच संदेश या निमित्तानं त्या देणार देणार आहेत. आणि आपण आपल्या शाळेत आलेले आहेत खरं तर हे, आणि विशेषतः आपल्या शाळेमध्ये त्यांची दोन्ही मुलं येणार आहेत. मला वाटतं त्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवू.
त्यांचं कौतुक करूया आणि आपल्या शाळेमधून त्यांचा छोटेखानी सत्कार म्हणून आपण या ठिकाणी त्यांना हा शाल आणलेली आहे.
शाल आणि
हो, शाळा आणि उपलब्ध जे पुष्प आहेत त्यांना त्याचा त्यांना त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करूया. या तुम्ही पण या ना, तुम्ही पण या,
तुम्ही पण या सर, या या मॅडम, या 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 सगळ्यांनी.
या या सगळ्यांनी या. आता आपल्या
ए उठ रे इथं ए.
वाघ किंवा बिबट्या उभा आहे तर तुम्हाला काय वाटेल? छे, वाघाला काय घाबरायचं असं म्हणायची हिंमत कोणी करेल नाही ना? मग आपण अशा एका मुलीला भेटणार आहोत जी वाघाला घाबरून पळाली नाही, उलट तिने वाघापासून तिच्या बहिणीला वाचवलं. हाली बरब ही ती धाडसी मुलगी. या धाडसाबद्दल नवी दिल्ली येथे भारताच्या माननीय पंतप्रधानांच्या हस्ते सन दोन हजार तेरा मध्ये वीर बापूराव गायधनी शौर्य पुरस्कार देऊन तिचा गौरव करण्यात आला. ठाणे.
विद्यार्थ्यांशी हितगुज साधण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. इयत्ता चौथीच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांच्या या धाडसाबद्दल बालभारतीच्या पाठ्यपुस्तकामध्ये त्या घटकाची रचना केलेली आहे. धाडसी हाली नावाचा घटक आपल्याला इयत्ता चौथीमध्ये तुम्ही अभ्यासलेला असेल आणि त्यांच्या या धाडसाबद्दल त्यांना दिल्ली या ठिकाणी दोन हजार तेरा साली तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या हस्ते वीर बापूराव गायधनी हा पुरस्कार देऊन त्यांच्या या धाडसाबद्दल, शौर्याबद्दल त्यांचा त्या ठिकाणी सन्मान केला गेला आणि त्या आपल्या शाळेमध्ये आलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं आपल्या सर्व विद्यार्थ्यांशी हितगुज साधून, संवाद साधून आपल्यालाही आपले काही प्रश्न असतील त्या प्रश्नाच्या माध्यमातून त्यांच्या या धाडसाबद्दल आपल्याला विचारता येतील. त्या आपल्या या ठिकाणी शाळेत आल्या, आपल्या विद्यार्थ्यांशी हितगुज साधल्या, आपल्याशी प्रत्यक्ष संवाद साधला, त्याबद्दल आम्ही प्रकल्प विद्यालय भातसानगरच्या वतीनं शौर्य पुरस्कार विजेत्या सन्माननीय हालीजी बरब यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तुमचा तुम्ही कुठे गेलेले?
मी माझी बहीण जंगलात गेलेली. वाघाने हल्ला केल्यानंतर त्याच्या डोक्यात दगड आपटला ना वाघाला पळवून लावलं. आजूबाजूला माणसं होते. आरडाओरडा केला म्हणून बहिणीला माझ्या घेऊन दवाखान्यात नेलं.
तुमचं वय किती होतं?
पंधरा.
कोणता पुरस्कार मिळाला?
मोह मोहन मामू
शौर्य
शौर्य पुरस्कार.
तुम्ही दिल्लीला जाताना कोणाच्या सोबत गेलेले?
मामाच्या मा सोबतीला गेले.
कोणती मदत केली होती?
शासनाने मदत केली ती पंचवीस हजार.
ठीक आहे, चला.